तो चलिए शुरू करते हैं।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय उतरव बितरव काय नाही, इथं काय येड लागले काय उतरवायला? ढकलून देऊ काय खालून? पोट आवळून धर, पोट फक्त आवळून धर. झालं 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 झालं. अरे जाऊ दे वर अजून. ए थांब, जाऊ दे नाना, नाना पळू नकोस. कुठली आहे गाडी?
डुक डुक
डुक डुक डुक.
येणार नाना येणार.
भगत भगत आहे, आपलंच नाव आहे lucky draw मध्ये, नाना भगत.
सूरज जाधव. जरा टाळ्या वाजवून कौतुक करूया, अभिनंदन करूया सूरज जाधव यांचं. पहिल्याच फटक्यात नाव निघालं.
ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा. तर नमस्कार. तर आमचं प्लॅनिंग चालू होतं जेवायला जायचं, पण जेवण काय झालंच नाही. आम्ही आत्ता इथं महोत्सवला आलोय. तर आता इथे आम्ही फिरून नंतर मग आम्ही जेवायला जाणार. तर आधी इथे जाऊया, चला. फोटोशूट चालू आहे भेंडी.
क्या माल है यार.
वर स्माइल.
घे. हा हा मग घेतलं ना तुम्हाला व्हायरल. काय भरपूर काय काय मस्त मस्त चांगलं चांगलं कडकडीत आयटमची नावं काढायला गेलेत. बबनचं नाव टाक.
बबनला कपडे घ्यायचा नाही सागर, बबनला कपडे घ्यायचा असं नाही. बबनचं नाव तरी काढायचं त्याला.
बाबांचं नाव तरी काढायचं.
बबनला घेते काहीतरी, बबनला घेतोय, बबनला काहीतरी घेतोय.
काहीतरी दिसलं.
हे घे ना, बंदूक घे ना बबनला. ते नाही सॉरी.
गदा घे गदा, आहे जो उरावर बसू दे तुझ्या. गदा घे गदा.
घे ना, हे ना. ते बबनचं नाव काढलं असतं ना एक नंबर.
भरपूर प्रकारचे आयटम आहेत तिथे.
आयटम कुठं आहे?
मजा आली.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
नेक्स्ट. मेलो हो भाऊजी तुम्ही हो. मला ये का? गजब बेइज्जती है. विराट बेरीज झाली पाहिजे तेवढी. नेक्स्ट. चल टाक. आय, काय जो आता निशाणा काढतोय, निशाणा बारक्या. लागला. हा हा लाल वाला, चल लाल वाला. पिवळा की लाल? पिवळा, चल पिवळा. हा मेला जो लाल फुटला. मेलो जो भाऊजी. हा शाबास. दोनच दोनच. सागरला एक दे. सागर, निशाणा चुकला नाही पाहिजे. मा- नाही बघितलं.
तुझे आले नाही वाटतं व्हिडिओ. पॉज केलं होतं तू?
होय.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
चला आता पाळण्यात.
अभी मजा आएगा ना भिड़ो. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा यायला लागला.
का काय उतरव बितरव काय नाही, ते काय येड लागले काय उतरवायला? ढकलून देऊ काय खालून?
मी काय नाही करू शकत.
काय नाही करणार तुम्हाला माहितीये.
नाही नाही.
हा नाना करणार तू.
मला गरगरायला लागलाय.
काय नाही, निवांत. नाही कर करत नाही रे, शांत राहा. कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही. नाना पोट आवळून धर, पोट आवळून धर, काय होत नाही. पोट आवळून धर फक्त, पोट आवळून धर नाना, पोट फक्त आवळून धर. ओ तेरी. आ! आ! नाना झालं झालं नाना. नाना तरतरतोस तू. नाना तरतरू नको नाना. काय नाही, काय नाही, झालं झालं झालं. आ, परत पालट घेतला. पोट आवळून धर फक्त, काय नाही होत. आ! नाना झालं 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 झालं. बस बीस काय नाही, झालं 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 झालं. आई ग, परत पाच घेतला, परत पाच घेतला नाना.
तरतरायला लागला भाऊ आपला. ते आई गं. अरे तिरका झाला. अरे जाऊ दे वर अजून. ए थांब, जाऊ दे नाना, नाना पळू नको.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
अरे मेला तो डोळे उघडायलाच तयार नाही याची पण. नाना कसं वाटतंय? बारक्या कसं वाटतंय? नाना काय मग एक्सपिरियन्स? पूर्ण फाटलेली आहे दोघांची. ए नाना ऐक ना, ए त्या ह्याच्यात बसूया ना. हा घरी नको, त्याच्यात बसूया. ए नाना ह्याच्यात बसूया, टोकाला बसायचं पण. काय यार याला अर्थ नाही. <laughs> दोघं नाही, तुम्ही का नाही? बारक्या का नाही? अरे काय जो पाच मिनिटं इथं थांबवलात पण बसत नाही तुम्ही. छे, ह्याला काय अर्थ आहे यार. ए नाना ह्याच्यात तरी बसूया. ए ह्याच्यात तरी बसूया. छे, या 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 दोघांमुळे आम्हाला मजा करता येत नाही. या दोघांमुळे एवढे घाबरतायत. आकाश पाळण्याला घाबरले ते घाबरले, याला पण घाबरतायत, त्या ब्रेक डान्सला पण घाबरतायत. करायचं का आम्ही? आम्ही एन्जॉयमेंटला आलोय. आता काय ह्या गाडीवर बसायचं आम्ही? हा? हो हो दादा, याला बसवणार काय?
गजब बेइज्जती है।
ए चिराग, या ट्रेन मध्ये सा- ए सागर ह्याच्यात बसूया काय? <laughs> कुठली गाडी आहे? डूक. कुठली आहे गाडी?
डुक डुक.
डूक डूक डूक.
सागर
تكنولوجيا تكنولوجيا تكنولوجيا. हे नाना नाना टाक नाना
अरे काय भरलं वाटतं.
नाना तर वरती गेला तर लाद घाली.
येणार नाना येणार
ते बघत आहे आपल्याकडे.
बघत ना
भगत भगत आहे, आपलंच नाव आहे lucky draw मध्ये, नाना भगत.
सूरज जाधव, तुमचं नाव सांगाल, कुठून आलाय हे सांगा.
माझं नाव सूरज सुभाष जाधव. मी आलोय आरोड इथून. हा, नवीन येतो. हो.
जरा टाळ्या वाजवून कौतुक करूया, अभिनंदन करूया सूरज जाधव यांचं. पहिल्याच फटक्यात नाव निघालं आणि लगेचच आपल्याला विनर इथे मिळाला. बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच चिठ्ठ्या काढाव्या लागतात, ती व्यक्ती इथे उपस्थित नसते किंवा येते ते उशिरा येते, मात्र अगदी पहिली चिठ्ठी काढली, पहिल्या चिठ्ठीत लगेचच त्यांचं नाव इथे निघालं आणि ते इथे हजर झाले. अभिनंदन. यानंतर दुसरा lucky draw विनर आपण थोड्या वेळात जाहीर करणार आहोत, त्यामुळे अजूनही ज्यांनी कोणी
बाई विषय का काय कुर्ल्या? अरे मी चिपळूण आलोय, कुर्ल्या कुठे भेटली आता? भेटली भेटली आमच्या पर्याला जा वरती. आमच्या इथून पाचवी वरती जा वरती पर्याला कुर्ल्या भेटतील. काय बसवतं का विचार?
ही कुठली गाडी आहे?
जीप जीप जीप
हा ये
मला बसवतं का विचार?
आहे तो तुला बसायचंय?
मला वजन माझा तीस किलो आहे.
ए सागर, खरंच प्लॅन कर.
तू कर ना बाई,
मग आपण नाही प्लॅन करत नाही, तो नाही.
मला पण नाही. चिराग रेडी. तिकडे तिकडे दाखवा. कुठे जायचं?
जाऊया.
आपले प्लॅन बहुतेक झाले, याचा एक प्लॅन राहिला आहे.
कुठे? कमरेट काढायला.
घे घे जुळा आणि घे पक्क.
हे बघ हे बघ
ही बाई बघ, ही बाई बघ.
अरे गाड कर
ग
गाव गावात नाही, सिटी लय आतमध्ये गेले.
मला येतं वाचता.
नाही नाही
अक्षता धनमान
चला घरात.
चला
एक घेतलं ना, बस झालं.
आता राग आला आम्हाला. यांची हाव बघितलात का किती आहे ती? एक बक्षीस भेटलं, एक lucky draw मध्ये नाव आलं, तरी पण भेंडी यांना आता दुसरं पण पाहिजे. कसं नाव येईल यांचं?
शवा भालेकर यांचे यांच्याकडूनही तुम्हाला मिळालेलं आहे.
आणि भडकून चालले आहेत, भडकून.
तुमचं नाव सांगाल, कुठून आलाय ते सांगा.
जाऊया ना घरी. बस झालं, काय भेटत आपल्याला मान्य करून घे.
अक्षता हनुमाने.
<laughs> मान्य करून घे, सांभाळ माझे भाई. चला निघतो आता. चल नाना, पहिलं बक्षीस फोड आपलं.
lucky draw मध्ये लागलंय पहिलं बक्षीस आमचं हे. पैसा वसूल झालाय. दाखवा. पैसा वसूल, बाउल सेट. नेक्स्ट दुसरं कुठं आहे रे ते? अरे <laughs> आणि हे चिराग रेडीजला लागलेलं हे दुसरं बक्षीस. पैसा वसूल. चला जेवायला जाऊया, भूक लागलेलं आहे आता.
आईस्क्रीम मस्त होता. आईस्क्रीम ना मारक्या तेव्हा आपण जिंकलो.
पंजाबी धाब्याला आता जेवायला आलोय. हॅपी पंजाबी धाबा. तर चला हॉटेलमध्ये जाऊया.
अब ये कौन है बे?
माझं नाव काय सूरज सुहास जाधव.
नंतर नंतर पुढं काय विचारला?
असं नाही.
हो नाना, नंतर काय विचारला?
My name is Suraj Jadhav, at post Gurumad, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, देश भारत.
गावच्यांचं नाही गप. खंड आशिया.
खंड आशिया. असं नाही बोलायचं ना.
नंतर काय तुझी विचारलं ना मग?
भारतात नागरी मुंबई.
होय, पण माईक नाही जवळ घेतला तू तेव्हा. होय नाना?
तो घाबरत होता.
नाना नंतर काय विचारलं तू?
मग
काय ना गाव विचारलं एवढं गाव विचारायच्या अगोदर हे सांगितलं आरोलीत आलोय म्हणून.
सागर काय मागतोय रे?
काय काय मग
खिचडी भात.
किती?
काय?
खिचडी भात.
सुधार आहे बाबा, सुधार.
ये सुधारने की बे- उम्र नहीं, बिगड़ने की है भाई.
बात तो सही है.
Chirag chicken chilli,
बाद में आता.
चिकन तंदुरी.
बस झालं. बस.
बंद करो, हाथ जोड़ के मैं गुजारिश करता हूँ.
चिकन तंदुरी.
कोणता मला माझा आहे मेल्या. बस.
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे मेरा.
इकडे बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चिकन तंदूर कुठला रे?
पिशवी येतो. काय?
काय ना
कबाब.
नाही नाही कबाब.
बंजारी कबाब.
नाही.
भूल तो नहीं गए हमें?
काय झालं रे बाबा?
बटर चिकन, रोटी.
ते उठव.
जेवण फिनिश, खतम.
खतम खतम. काम पच्चीस.
काम पच्चीस.
काम पच्चीस. सतराशे अठ्ठ्याहत्तर नथिंग आहे. तर आमचं जेवण मस्तपैकी झालेलं आहे, पोट भरलेलं आहे पूर्ण.
आता आम्ही सावळा.
आता चाललोय सावर्ड्यात आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम खायची आता हुक्की आले सगळ्यांना. तर आता भेटू सावर्ड्यात. तर अ, सावर्ड्यात आईस्क्रीम खायचं होतं, पण अ, दुकान बंद होतं, त्यामुळे आईस्क्रीम खायला काय भेटलं नाही. आणि आता आलोय आपापल्या वाटेला निघायला. हे आता चालले मागजनला, बारक्या चालला नायशीला, मी चाललो कुंभारकणीत. सगळेजण आता वेगवेगळे. पण आजचा दिवस खूप सुंदर होता, मजा आली. फक्त जेवायचं कारण होतं, पण आम्ही पूर्ण अ, चिपळूण महोत्सव फिरून आलो, मजा आली पण. तर ठीक आहे, चला अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.
चल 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 चल.